ॐ नमः शिवाय. स्वलावण्याशंसाधृतधनुषमह्नाय तृणवत् पुरः प्लुष्टं दृष्ट्वा पुरमथन पुष्पायुधमपि यदि स्त्रैणं देवी यमनिरतदेहार्धघटना दवैते त्वामत्था बत वरदमुग्धा युवतयः. samashloki. मदे सौंदर्याचे मदन करिधारिष्ट्य विरळे, पुरारी कोपे तो हिमगिरिसुते देखत जडे. स्मरारी अर्धांगी वसुनी म्हणते लंपटतया, रे रे जात्याची अवखळ विमुग्धा युवतिया.
भावानुवाद. हे त्रिपुरांतका, आपल्या सौंदर्यामुळे आशा निर्माण झाल्यानं शंकराला मोहित करण्यासाठी धनुष्य धारण केलेल्या पुष्पबाण मदनाला आपल्या समोरच क्षणमात्रात गवताप्रमाणे जाळून टाकलेले पाहून सुद्धा जर देवी पार्वती, हे योगपरायणा शंकरा, तुझ्या देहाच्या अर्ध्या भागात स्थान मिळाल्यामुळे जर तुला स्त्रैण म्हणजे स्त्रीच्या अधीन झालेला समजत असेल तर हे वरदात्या शंकरा, तरुण स्त्रिया खरोखर अडाणी असतात हेच खरं. शंकर स्त्रैण नाही, पार्वतीच्या सौंदर्यानं तो मोहित झालेला नाही हे त्याने केलेल्या मदन दहनावरून स्पष्ट होतेच. पण तो अर्धनारी नटेश्वर मात्र आहे. पार्वतीला त्यानं आपल्या अर्ध्या अंगात स्थान दिलं आहे हे खरं आहे, पण ते तिच्या मोहिनी रूपाच्या अधीन झाल्यामुळे नव्हे, तर तिच्या शक्तिरूपाचं दर्शन घडवण्यासाठी शिव आणि शक्ती हे भिन्न नसून एकच आहेत, तो अभेद ते ऐक्य दाखवण्यासाठी त्याने तिला अर्धांगी केले आहे. पण हे समजून न घेता पार्वतीला जर तो स्त्रैण वाटत असेल तर तो केवळ तिला वाटणाऱ्या तारुण्याच्या व्यर्थ अभिमानामुळे किंवा स्त्रीत्वाचा हा भोळेपणाच होय. त्यासाठीच पुष्पदंताने युवतयः आणि मुग्धा असे शब्द वापरले आहेत. तरुण आणि सुंदर स्त्रीला आपल्या सौंदर्याच्या जोरावर कोणीही लुब्ध होणारच असा विश्वास असतो. पण शंकरासारख्या यमनियमसंपन्न योग्याला वश करता येईल असं वाटणं हा केवळ भोळेपणाच नाही का? पुष्पदंतानं या श्लोकात अचूक विशेषणे वापरलेली दिसतात. ओम नमः शिवाय.